नमस्कार मित्रांनो, मी आहे संदीप आगाव आणि मी तुम्हाला थोडी माहिती सांगणार आहे की आपण उन्हाळ्याचं नियोजन म्हणजे थोडं वातावरण थंड करणं किंवा पक्ष्यांना जास्तीत जास्त थंड वातावरणात पक्षी कसा ठेवता येईल यासाठी थोडं नियोजन केलं आहे. त्याच्यामुळे तुम्ही व्हिडिओ बघा आणि त्याला कशा पद्धतीने नियोजन करायचं की काय काय लावायचं काय काय नाही हे सगळं सांगणार आहे. त्याच्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, आवडल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. सुरू करूया व्हिडिओ. तर तुम्ही बघू शकता हे गिन्नी गवत आहे. तर हे गिन्नी गवत कशासाठी आणलं आहे आपण की याची हाईट बघू शकता. आता कमीत कमी पाच आणि दोन तीन सात, जवळजवळ सात आठ फूट आहे. म्हणजे सात आठ फूट गिन्नी गवत आहे. आपल्याकडे पाचट शिल्लक नव्हतं. पाचरट म्हणजे ऊसाचं जे पाचरट असतं ते शिल्लक नव्हतं, म्हणून आपण काय टाकावं म्हणून आपल्याकडे नाही का गिन्नी गवत होतं. हे चारा आहे गायांचा, पण याचा जर उपयोग आपण नाही का शेडवर पाचट वगैरे टाकण्यासाठी एक सारख्या लाईनवर असं एक पोळ घालून म्हणजे जवळजवळ सरळ सरळ सारख्या सारख्या लेवलला आपण टाकीत टाकीत गिनी गवत टाकणार आहे आणि पूर्ण फार्मवरती टाकणार आहे. पूर्ण इथून तिथून आपण टाकून दिलं आहे एक गिनी गवत लावलं म्हणजे गिनी गवताचा यूज करून, आणि त्याच्यावरती स्प्रिंकलर लावणार आहे. स्प्रिंकलर म्हणजे तुषार सिंचन. ते जे स्प्रिंकलर पूर्ण पत्र्यावरती हे बिंगून पडन, पाणी बिंगून पडन त्या हिशोबाने आपण लावलेले पण आहे फार्मवरती. तर ते काय केलं की आपण ते तर लावलेच, पण त्याच्या खाली जे पाचरट लागतं मग काय होईल की जर समजा स्प्रिंकलरने बिंगलं आणि त्याच्यावरती पाणी पडलं मग हे गिनी गवत ओलं राहणार आणि पत्रा एकदम थंड राहणार. आणि जेव्हा आतमध्ये फॅन बिंगतील तेव्हा ते थंड वात म्हणजे थंड हवा आतमध्ये पक्ष्यांना येईल. ह्या हिशोबाने आपण पूर्ण नियोजन करू राहिलो आणि ते पुढं पुढं थोडं दाखवणार आहे मी. आता फक्त गिन्नी आणून टाकलंय आणि इथं ठेवलंय, पण जसं टाकलं आपण त्याचा एक व्हिडिओ बनवून टाकू आणि मग त्याच्यामध्ये काय येईल, गिनी गवत टाकलेलं, स्प्रिंकलर चालू केलेलं आणि आतमध्ये फॅन लावून कसं थंड केलं हे, तर फॅन किती लावलेत हे पण दाखवणार आहे. तर शॉर्टमध्ये सांगतो, एक दहा दहा म्हणजे दहाच्या आसपास आपण फॅन लावलेत हे गिन्नी आणि हे असं टोटल केलं आहे. तर पुढं मी नवीन एक व्हिडिओ बनवणार आहे, याचा पार्ट टूमध्ये माहिती सांगणार. पार्ट टू लई होते पण पार्ट टूमध्ये सांगणार, कारण काय होईल की फक्त गिन्नी आहे आपल्याकडे दाखवायला. तर हे गिन्नीचा यूज केला आपण, तर याचा काय वापर आहे हे एवढं सांगितलं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. धन्यवाद.